मौजे भोगाव, तालुका वसमत येथील पारंपरिक बौद्ध स्मशानभूमीच्या वादाने अधिक तीव्र रूप धारण केले आहे. भीम टायगर सेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सह इतर संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला असून दिनांक 30 डिसेंबर रोजी SDO कार्यालय वसमत येथे तिरडी मोर्चा काढत प्रशासनाचे लक्ष वेधले. भोगाव येथील स्मशानभूमीची जागा त्याच ठिकाणी कायमस्वरूपी करण्यात यावी. पूर्वीप्रमाणे बौद्ध स्मशानभूमीची सातबारा उतार्यावर अधिकृत नोंद घ्यावी. नियमांचे उल्लंघन करणारा नवीन फेरफार रद्द करण्यात यावा. समाजाची दिशाभूल करणाऱ्या वसमत तहसीलदारावर प्रशासकीय कडक कार्यवाही करण्यात यावी, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
एवढा केला की बघा ना, 100 वर्षापासून जी मशानभूमी आहे तिथं अंत्यविधी आतापर्यंत आम्ही करत आलेलो आहे. पुन्हा 2005ला त्याची सातबारासुद्धा तयार आहे, त्याचा फेरसुद्धा झालेला आहे. 7 गुंठे आर इथे तर मशानभूमीची आमची नोंद असताना एकदम ADM साहेबांनी कसं कशी कोणी आधार उडवली आणि आमची पर्यायव्यवस्था कोणती करून न देता कसं काय उडवण्याचा याला अधिकार आहे? आम्ही 2-3 वेळेस चर्चा केली, साहेबांना फक्त आम्हाला उडवडीची चर्चा केली नसेल केली, कोणताही निर्णय घेतला नाही. नंतर आता अंत्यविधी ज्यावेळेस होईल त्या दिवशी NDM साहेबांच्या पुढे आम्ही तिथं अंत्यविधी करतील, कारण आम्हाला जागाच नाही ना. कारण जर सातबारावरची नोंद असताना परंपरेनुसार आम्ही तिथं अंत्यविधी करतो, 100 वर्षाचा जर हे जर मोडीत असतील तर मग आम्हाला ही बी शासनाची जागा आहे ना, ADM साहेब थोडी जागा आहे, ही बी शासनाची जागा आहे, मग आम्ही ते येऊन अंत्यविधी करतो.
जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये भोगाव धानोरा म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये आज स्मशानभूमीसाठी जागा उरलेली नाही. या ठिकाणी त्यांचा लढा बऱ्याच वर्षापासून आहे. 7/12ला 7 गुंठे ना 7 त्या ठिकाणी लागलेली जमीन असताना ADM साहेबांनी या काल परवा ती जमीन त्या सातबारावरून उडवलेली आहे. त्यामुळं आता यांना स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध नाही. त्यामुळे भोगाव येथील सर्व ग्रामस्थ आणि आंबेडकरी चळवळीच्या वतीनं ADM कार्यालयाच्या समोर आम्ही तिरडी आंदोलन केलेलं आहे. मित्रो, या ठिकाणी मेल्यानंतर जरी आमच्या माणसाची जर अवहेलना होत असेल तर आम्ही आंबेडकरी जनता या ठिकाणी गप्प बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आमच्या समाजातला एखादा माणूस भोगावचा जर मयत झाला तर आम्हाला जागा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही SDM कार्यालयाच्या समोर येणारा अंत्यविधी करणार.